व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि प्रेक्षागृहातील आपण सर्व रसिक मान्यवर, आज ही संध्याकाळ मला वाटतं आमच्या चौघांसाठीही खूप वेगळी आहे. चार वेगळ्या क्षेत्रातली माणसं आम्ही चौघेजण सन्मानमूर्ती म्हणून आज या रंगमंचावरती जे आहोत त्याचं श्रेय माधवराव आणि आशाताई यांनी स्थापन केलेल्या या उत्तुंग परिवाराला द्यायला हवं. माधवराव आणि आशाताई हे कलासक्त दाम्पत्य, पण हे ही दोघेही ध्येयवादी माणसं आहेत. कला आणि समाज यांचं नातं वेगवेगळ्या बाजूने उलगडून दाखवायचं काम गेली तीन दशकं सातत्याने ते करतायत. त्यामुळं त्यांच्याकडून आमची चौघांची निवड झाली याचं अप्रूप आमच्यापैकी प्रत्येकाला आहे. आणि स्पर्धेशिवाय मिळणारा पुरस्कार हा नेहमीच वेगळा असतो, म्हणजे आपण काही अप्लाय वगैरे केलेलं नसतं. आणि त्यामुळे जेव्हा आपल्याला अशी बातमी कळते की तुम्हाला यावर्षीचा हा पुरस्कार दिला जाणार आहे, तर त्यावेळेला ही इच्छाच किती छान आहे, तोच एक मोठा प्रसाद आहे असं मीही समजतो आणि आम्ही चौघेही समजतो. तेव्हा सगळ्या आयोजकांबद्दलची आमची कृतज्ञता या निमित्तानं मी पहिल्यांदा व्यक्त करतो. विद्याधर निमकर सर हे चतुरंग प्रतिष्ठान, म्हणजे मी त्यांना असं म्हणालो मगाशी की तुम्ही सगळ्यांचं कौतुक केलं पण तुमचं कौतुक करायचं राहून गेलं होतं, ते या निमित्ताने होतंय, ही किती छान गोष्ट आहे. कारण पडद्यामागचे कलाकार जे असतात त्यांना आपण विसरतो बऱ्याच वेळेला, आणि निमकर सर सुद्धा इतकी वर्ष सातत्याने चतुरंगाचं काम करतायत, त्यामुळे त्यांचा एक वेगळा प्रवास आहे. श्रीरंग गोडबोले हा मला आत्ताच कळलं माझा जी एस मधला ज्युनियर आहे. तर तो एक डॉक्टर तर छान आहेच, आणि आम्ही लगेच आमचे कॉमन पेशंट कोण वगैरे लगेच आम्ही बोलून घेतलं तेवढ्यात.
त्या दोन मिनिटांमध्ये. पण त्याने सावरकरांच्या विषयीचं त्याचं काम, त्याचा अभ्यास हा वैद्यकीय कारकिर्दीच्या बरोबरीनं चालू ठेवला आणि तो समाजापर्यंत तो नेतोय. आणि मला वाटतं त्याची दखल घेणं खूप गरजेचं आहे, कारण असे जे अभ्यास असतात त्यांची दखल आपण घेतोच असं नाही. त्यामुळे श्रीरंगचंही आज इथं कौतुक होतंय हे मला खूप छान वाटतं. शुभांगीताईंची आणि माझी इतक्या वर्षांची ओळख आहे. ग्रिप्स थिएटर आणि सगळ्या नाट्य चळवळीचा या ना त्या बाजूने मीही भाग असल्यामुळे आणि नाट्यक्षेत्रातले प्रयोग सलग महाराष्ट्र कल्चरल सेंटर करत आलेला आहे. आणि मी मानसिक आरोग्य या क्षेत्रातला आहे, तर मला असं वाटतं की आम्ही आपापल्या क्षेत्रामध्ये जे काही झोकून देऊन काम केलं आणि करतो आहोत त्याच्या दहा पटीनं आम्हाला झेलणारी माणसं आहेत या गोष्टीचा आज आम्हाला सर्वांना खूप दिलासा आणि आनंद झालेला आहे. कारण एका झोकून देणाऱ्या माणसाच्या मागे शंभर तरी झेलणारे लागतात, तर मग त्याला झोकून देण्यासाठी एक उत्साह निर्माण होतो. माझ्या बाबतीमध्ये मानसिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये मी काम करायचं ठरवलं हा माझ्या जीवनातला पहिला स्वतः घेतलेला निर्णय होता. म्हणजे मेडिकलला गेलो ते फक्त इंटर सायन्सला चांगले मार्क मिळाले आणि आमच्याकडे मोठ्या भावाने इंजिनिअरिंगला गेला तर धाकटा भाऊ मेडिकलला जायचा आणि त्याच्यातही ए ग्रुप आणि बी ग्रुप होता, त्यामुळे मॅथमॅटिक्स हेच माझं आवडतं नसल्यामुळे बी ग्रुप आणि म्हणून मेडिकलला जी एस मेडिकलला गेलो तेव्हा कळलं की आपल्याला बरे मार्क पडलेत, श्रीरंगच्या काळी पण तसंच असणार. आणि मेडिकलला असताना ग्रंथालीच्या दिनकर गांगलांच्यामुळे एक पुस्तक हातात पडलं, त्याचं नाव मेडिकल नेमेसिस. तर हे जे पुस्तक होतं त्या पुस्तकानं माझं संपूर्ण आयुष्य बदललं. त्या पुस्तकामध्ये आरोग्य व्यवस्था कशी आहे आणि कशी असावी याचं चित्रण आयव्हान इलिच नावाच्या लेखकानं केलं होतं. आणि आहे ती आरोग्य व्यवस्था आरोग्याला पोषक नसून आजाराला पोषक आहे असं त्याचं म्हणणं होतं. आणि म्हणून एक सर्वसमावेशक असं बायो सायको सोशल मॉडेल असावं वैद्यकशास्त्राचं, अशी भूमिका त्या पुस्तकात होती. तर गांगल मला असं म्हणाले की याचं तू ग्रंथालीसाठी मराठी रूपांतर कर. तर वाचताना माझ्या मनात असं आलं की आपण याचं भारतीयीकरण करूया. म्हणून मी आयुष्यात पहिल्यांदा परीक्षेच्या परीक्षेच्या बाहेरचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यातून माझं वैद्यक सत्ता नावाचं पहिलं पुस्तक जन्माला आलं आणि त्यानंतर आरोग्याचा अर्थ. पण त्यामुळे मला असं वाटलं की मला ह्या सर्वसमावेशक पद्धतीनंच वैद्यकीय व्यवसाय करायचा आहे, म्हणून आपण सायकियाट्रीला जावं. आणि म्हणून मी तो निर्णय घेतला. माझ्या काळामध्ये स्टिग्मा खूप होता आजच्यापेक्षा, विरोध माझ्या आईनंच केला. त्याचं कारण माझ्या मामाला स्किझोफ्रेनियासारखा एक दुर्धर आजार होता, तो अनेक वर्ष मेंटल हॉस्पिटलमध्ये होता. त्यामुळं तिथून सुरुवात झाली. पण नंतर माझ्या आईचा स्टिग्मा पहिल्यांदा घालवण्यात मला यश आलं आणि आमच्या मामाचंही आम्ही फॅमिलीमध्ये अतिशय यशस्वी असं पुनर्वसन पुढच्या काही वर्षात करू शकलो. तेव्हा चॅरिटी बिगिन्स ॲट होम, तसं आमचं रिहॅबिलिटेशन बिगिन्स ॲट होम असं झालं. आणि त्यानंतर दोन पद्धतीने मी समाजाबरोबर काम करायला सुरुवात केली. एक त्यातलं व्यसनाधीनतेचं क्षेत्र आणि दुसरं बालमधुमेही मुलांच्या बरोबरचं क्षेत्र. त्या व्यसनाधीनतेच्या कामामधून पुढं मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना झाली आणि म्हणून आजच्या या प्रसंगी डॉक्टर सुनंदा अवचट आणि डॉक्टर अनिल अवचट यांची आठवण काढल्याशिवाय मला पुढे जाता येणार नाही. एकोणीसशे शहाऐंशी साली मुक्तांगणची स्थापना झाली आणि आज मुक्तांगण हे व्यसनमुक्तीच्या संदर्भातलं, ज्याला आपण म्हणू एक गोल्ड स्टँडर्ड किंवा सेंटर ऑफ एक्सलन्स असं त्याला केंद्र सरकारने म्हटलेलं आहे. आणि आम्हाला राष्ट्रपती पदकही मिळाले आणि आम्ही I S O नामांकित संस्था पण आहोत. आणि आमच्या संस्थेमध्ये आज जसे व्यावसायिक काम करतात तेवढ्याच संख्येने आमचे व्यसनमुक्त माजी पेशंट्सही काम करतात. हे आमच्या मॉडेलचं एक फार मोठं महत्त्व आहे. आम्ही मुक्तांगणमध्ये कोणालाच पेशंट म्हणत नाही, आम्ही सगळ्यांना मुक्तांगण मित्र म्हणतो. आणि आमचे जे छान राहिलेले असतात त्यांना आम्ही मुक्तांगण ग्रॅज्युएट्स म्हणतो आणि त्यांना दहा वर्ष झाली की पोस्ट ग्रॅज्युएट्स म्हणतो.
आणि आमच्याकडे आता अनेक पीएच डी पण आहेत. तेव्हा या व्यसनमुक्तीच्या कामाने आणि या बालमधुमेही मुलांच्या कामाने मला स्वतःला हे सर्वसमावेशक वैद्यकीय आकृतीबंध हे मॉडेल जगता आलं, ज्याच्यातून पुढे नव्वद साली I P H संस्थेची स्थापना झाली. सुदृढ मन सर्वांसाठी हे आमचं ध्येयवाक्य आहे. आज आम्ही ठाणं, पुणे आणि नाशिक अशा तीन शहरांच्या मध्ये काम करतो आणि व्हॉलंटरी सेक्टरमध्ये, जे स्वयंसेवी क्षेत्रामध्ये आम्ही आज टीम म्हणून सुद्धा भारतातले अग्रगण्य आहोत. कारण आमच्या तिन्ही सेंटरला मिळून आम्ही जवळजवळ एकशे दहा व्यावसायिक आहोत. आमचे जवळजवळ ट्रेंड व्हॉलेंटियर्स दोनशेच्या संख्येने आहेत. तेव्हा जवळजवळ साडेतीनशे चारशे जणांचा गट स्वयंसेवी क्षेत्रामध्ये मानसिक आरोग्यासाठी ऐंशीहून जास्त प्रकल्प आपण एकाच वेळेला चालवत असतो या क्षेत्रातले. कारण आम्हाला असं वाटलं की आपल्याला जर स्टिग्मा कमी करायचा असेल आणि आपला इम्पॅक्ट वाढवायचा असेल तर तो एकट्या दुकट्यानं काम करून वाढणार नाही. सर्वांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे आणि त्यामध्ये व्यावसायिक पाहिजेत, स्वयंसेवक पाहिजेत. आणि आज काही संख्येनं आमचे बरे झालेले रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय हे सुद्धा आमच्यासोबत काम करतात, हे मला अभिमानाने नमूद करावं असं वाटतं. आणि आमचं ज्या चॅनेलचा उल्लेख आत्ता केला ते आवाहन I P H हे चॅनल की जे मानसिक आरोग्याला वाहिलेलं आजचं भारतामधलं नंबर एकचं चॅनल आहे. आणि आम्ही दर आठवड्याला तुमच्या भेटीला वेगवेगळे नवीन कार्यक्रम घेऊन येतच आहोत. तर मला वाटतं फक्त माझ्याच बाबतीत नाही पण आम्हा सगळ्यांच्या बाबतीमध्ये जे ध्येय आमच्याकडे आलं, मला असं अजिबात वाटत नाही की आमच्यापैकी कुणीही ध्येय निवडण्या इतके त्या काळामध्ये मॅच्युअर वगैरे होतो. तर मी उलट म्हणतो की ध्येय आमच्याकडे आलं आणि आम्ही फक्त त्या ध्येयाला नम्रपणे स्वीकारलं आणि तिथून प्रत्येकाची यात्रा ही चालू झाली या इतक्या वर्षांची. बऱ्याच वेळेला लोक असं विचारतात की हे सगळं कशासाठी, म्हणजे तुम्ही काम करून स्टिग्मा कमी होणार आहे का, किंवा कोणी त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये विचारतो असं की ह्याच्यातून काय मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे मिळतं ते म्हणजे आपण आपल्या मनासारखं उत्तम केल्याचं समाधान.
आणि त्यानंतर समाजाची पावती जेव्हा मिळते तेव्हा आपण जे करत आहोत ते समाजाप्रती सुद्धा महत्वाचं आहे हे आम्हाला कळतं. म्हणून आम्ही सगळेच जण आपापल्या क्षेत्रात होऊन या बेहोश धावलो ध्येय पथावरती असे जरी असलो तरी सुद्धा आम्ही माणसं असतो आणि आम्हाला सुद्धा एकटं वाटतं, आम्हाला सुद्धा वाटतं की हे कशासाठी करावं. तर मला असं वाटतं की असे विचार किंवा असा मूड जेव्हा आमच्या चौघांच्याही मनात येईल त्यावेळेला आजची उत्तुंग संध्याकाळ आम्हाला सगळ्याला नक्की आधार देणारी असेल. धन्यवाद.